नमस्कार. आजचा विषय आहे महिलांमधील कमरेतील वेदना. आता हा विषय घेण्याच्या मागचं उद्दिष्ट की अनेक जणांनी मला फोन करून सूचित केलं की आमच्या कमरेमध्ये ज्या वेदना होतात ह्यावर आपण काही थोडं जर मार्गदर्शन कराल तर आम्हाला जास्त चांगलं बरं होईल. तर त्या दृष्टीनं ज्या कमरेमध्ये महिलांना असह्य वेदना होतात त्या संदर्भातली आजची माहिती मी आपल्याला देणार आहे. मी आहे drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. <clears throat> आता काय होतं, ज्या ज्या वेळेला महिलांना कमरेत वेदना होतात त्या त्या वेळेला महिला काय करतात, पेन किलरच्या गोळ्या घे खा, पेन किलरच्या गोळ्या घे खा, तात्पुरत्या वेदना शमतात, तेवढ्यापुरतं त्यांना बरं वाटतं. पण मुळात वेदना का होतात ह्याचं कारण न समजल्यामुळं किंवा अनडायग्नोस्ड राहिल्यामुळं नुसत्या पेन किलरच्या गोळ्या खाऊन त्या पेन किलरचे दुष्परिणाम परत तुम्हाला सहन करायला लागतात. अर्थात पेन किलरचे दुष्परिणाम बहुतेक सर्वांना माहीत असतात की पित्त होणे, पोटामध्ये दुखणे, अशक्तपणा येणे, रक्त कमी होणे. म्हणजे ज्या महिला वारंवार पेन किलर खात असतील त्यांच्यामध्ये हे त्रास तुम्हाला 100% जाणवणार. पण तुम्ही डॉक्टरचा, वैद्याचा सल्ला जर घेतला की बाबा काही नाही, मला पोटामध्ये आपलं कमरेमध्ये वेदना होत आहेत आणि ह्या कमरेमध्ये वेदना थांबण्यासाठी परमनंटली काय उपाय आहे हे जर तुम्ही डॉक्टरला, वैद्याला विचारलं तर तो तुमचं निदान करून तुम्हाला ती योग्य तो सल्ला आणि औषध देतो. ह्या सगळ्या गोष्टी आहेतच, म्हणजे जवळजवळ ह्या सगळ्यांना माहीत आहेत, पण तुम्हाला त्याची कारणमीमांसा कळणं अतिशय आवश्यक आहे. त्या दृष्टीनं तुम्ही त्याच्यावर करेक्टिव्ह ॲक्शन घेऊ शकाल. नेमकं कुणाला दाखवायचं आहे हे तुम्हाला समजेल. कारण कोणतं आहे त्या कारणावरनं तुम्हाला कुठल्या डॉक्टरला तुम्हाला दाखवायचं आहे. बहुतांशी लोक काय करतात की कमरेत दुखतंय ना, पहिलं हाडाच्या डॉक्टरला दाखव, हाडाच्या डॉक्टरचा सल्ला घे. मग हाडाचा डॉक्टर काय करतो, एक्सरे काढतो, औषध पाणी देतो, जावा म्हणतो. पण मूळ कारण कुठलं तरी वेगळंच असतं कमरेत दुखण्याचं. तर ती कारणं कोणकोणती असतात ही कारणं तुम्ही समजून घ्या. त्या पद्धतीनं तुमचा डॉक्टर चॉईस डॉक्टरचा हा तुम्हाला करायला सोपं होईल. आणि जी तुम्हाला जाणवत आहेत कारणं ती महत्वाची आहेत. आता ह्याच्यामध्ये कारणं मी तुम्हाला ओळीनं सांगणार आहे. त्यातलं पहिलं कारण आहे ते म्हणजे प्रेग्नन्सी, गरोदरपण. ज्या ज्या महिला गरोदर होतात त्या त्या बहुतेक महिलांमध्ये वेदना कमरेमध्ये जाणवतात. त्याचं स्वाभाविक कारण आहे, एकतर पोटाचा आकार वाढलेला असतो आणि कमरेला पुढं खेचल्यासारखं त्यांना व्हायला लागतं पोटाच्या आकारामुळं. त्यामुळं चालणं सुद्धा तुम्ही बघा, अशी मागं वाकून महिला चालल्यासारखी तुम्हाला कायम जी प्रेग्नंट लेडी आहे ती दिसते आणि त्या पोश्चरमुळं सुद्धा त्यांना कमरेमध्ये वेदना होत असतात. आता ह्याच्याकरता काही सर्वसामान्य उपाय आहेत, पण ते कुणी तुम्हाला ट्रीट करायचे तर तुम्ही त्या कन्सर्न डॉक्टर जो प्रेग्नन्सीवरचा गायनेकोलॉजिस्ट आहे किंवा ऑब्स्टेटिशियन आहे त्याला तुम्ही दाखवणं अतिशय गरजेचं आहे. मग त्याच्यावर तो उपाय तुम्हाला सांग, किंवा जनरल फिजिशियन तुमचा असेल, फॅमिली फिजिशियन असेल, त्याला जरी ह्या गोष्टी तुम्ही विचारल्या तरी सुद्धा तुम्हाला तो उपाय करेक्टपणे सांगू शकतो. आता हे प्रेग्नन्सीमध्ये जर कंबरदुखी आहे तर तुम्ही हाडा डॉक्टरकडे गेला तर त्याचा उपाय होईल का? होणार नाही. तो काय करेल, तुम्हाला एक्सरे काढेल, बाकीच्या सगळ्या गोष्टी पेन किलर देईल, पण पेन किलर प्रेग्नन्सीमध्ये घेणं योग्य आहे का? हा गायनेकोलॉजिस्ट, ऑब्स्टेटिशियन किंवा तुमचा जनरल फिजिशियन जो तुमचा फॅमिली फिजिशियन आहे तो तुम्हाला योग्य पद्धतीने सांगू शकतो. त्यानंतरचा एक दुसरा फॅक्टर येतो त्यांच्यामध्ये, ती कारण येतं ते म्हणजे मेन्स्ट्रुअल क्रॅम्प्स, म्हणजे पाळी चालू असताना होणाऱ्या वेदना. आणि त्या पोटामध्ये पण होतात आणि कमरेमध्ये पण होतात. मग त्या वेदना जर तशा होत असतील तर त्या मेन्स्ट्रुअल पिरियडशी रिलेटेड आहेत. त्यामुळं मेन्स्ट्रुअल पिरियड तुमचा जर करेक्ट झाला तर त्या तुमच्या कमरेतल्या वेदना ह्या व्यवस्थित राहतील. त्यामुळे मूळ कारण काय तर मेन्स्ट्रुअल क्रॅम्प्स आहेत, ते म्हणजे तुमच्या पाळीशी रिलेटेड आहे. त्यामुळे पाळीची समस्या ही मूळ आहे. मग ही का उद्भवलेली आहे ह्याचा अभ्यास करून तुमचा फॅमिली फिजिशियन किंवा तुमचा गायनेकोलॉजिस्ट हे तुम्हाला सल्ला देऊ शकतं. त्याच्यानंतरचा एक मुद्दा येतो म्हणजे पुअर पोश्चर. काही महिला ह्या क्लार्क म्हणून काम करतात, ऑफिसमध्ये काम करतात किंवा बैठं काम असतं बऱ्याच महिलांचं. तर अशा महिलांमध्ये एक अवघडलेल्या पोझिशनमध्ये बसणे सतत हे एक त्याला अतिशय महत्त्वाचं कारण ठरू शकतं. आता हे पुअर पोश्चर त्यांच्या दृष्टीनं कशी होते तर त्यांना रिलॅक्स, पाठ टेकून बसल्यात असं होतच नाही. सतत असं पुढं वाकून पाठ टेकून तुम्ही आरामशीर बसलाय असं होत नाही, कारण कामामध्ये ते व्यग्र असतात आणि त्यामुळे त्यांना कळत नाही. विशेषतः ज्या महिला कॉम्प्युटरवर काम करतात त्या महिलांमध्ये सुद्धा हा कंबरदुखीचा त्रास जाणवू शकतो. त्याचबरोबर पुअर पोश्चर कशा कशामध्ये येऊ शकतं? तुम्ही जर एखादं स्वयंपाक पाण्याचं काम करताय किंवा तुम्ही विशिष्ट कामं जी घरातली जी आहेत ती वेगळ्या पद्धतीनं जर करत असाल, वेगळ्या पोश्चर घेऊन जर करत असाल तर त्यामध्ये सुद्धा हे संभवू शकतं. त्यामुळं तसं होतंय का हे महिलांनी महिलांचं शोधलं तर त्या त्या कंबरदुखीपासून आराम त्यांना मिळू शकतो. त्यानंतर येतो मुद्दा म्हणजे ऑस्टिओपोरोसिस. म्हणजे काय तर हाडं भुसभुशीत होणे. आता हे भुसभुशीत हाडं का होतात? तर महिलांमध्ये माल न्यूट्रिशन असतं, म्हणजे ज्या पद्धतीचं अन्न त्यांनी खाल्लं गेलं पाहिजे ते अन्न जर त्यांना मिळालं नाही तर कुपोषण होतं, हाडांचं पोषण होत नाही. मग हाडांचं पोषण नाही झालं की त्याला ऑस्टिओपोरोसिस असं म्हणतात. पोरोसिस म्हणजे काय तर हाडं भुसभुशीत होणे. तर ही हाडं भुसभुशीत ही ह्या कारणामुळे होत असतात. त्यामुळे ते नेमकं कारण तुम्ही जाणून त्यावर तुमच्या फॅमिली फिजिशियनकडनं किंवा ऑस्टिओपोरोसिस ह्या संदर्भातली जी काही औषधं आहेत ही फॅमिली फिजिशियन तुम्हाला दिल्यानंतर त्यातमध्ये आराम पडू शकतो. त्यानंतरचं एक कारण येतं म्हणजे हर्निएटेड डिस्क, म्हणजे जो तुमचा पाठीचा व कमरेचा जो मणका आहे, ह्या मणक्यामध्ये मणका कसा असतो तर एकावर एक असे मणके ठेवलेले असतात आणि ते जोडलेले असतात आणि त्या जोडण्याच्या मध्ये एक डिस्क असते. ती डिस्क प्रोलॅप्स झाली, ती हलली किंवा त्याचं डिजनरेशन झालं, डिजनरेशन म्हणजे काय, झीज झाली, तरी सुद्धा तुम्हाला कमरेमध्ये वेदना उद्भवू शकतात. आता हा जो मुद्दा आहे डिजनरेशनचा, हे तुम्ही हाडाच्या डॉक्टरला दाखवलं तरी चालण्यासारखं असतं, कारण तो त्यातला तज्ज्ञ असतो. त्यामुळे हर्निएटेड डिस्क किंवा डिस्क प्रोलॅप्स जर असेल तर त्या संदर्भातला सल्ला तुम्ही हाडाच्या डॉक्टरकडनं घेणं आवश्यक आहे. किंवा ह्याला एक दुसरा पर्यायी उपाय असा आहे की तुम्ही आयुर्वेदिक चिकित्सा जर ह्याच्यावर घेतली तर अतिशय चांगला उपाय होतो असं माझ्या अनुभवामध्ये आहे. त्यामुळे हे दोन पर्याय तुम्ही ह्या हर्निएटेड डिस्क किंवा डिस्क जी डिजनरेशन, डिस्क हलणे थोडक्यात, ह्या संदर्भात जर केले तर त्याचा उपाय तुम्हाला चांगला होऊ शकतो. त्यानंतरचा मुद्दा येतो म्हणजे तुमच्या तिथले मणक्याला सूज येणे, ऑस्टिओ आर्थरायटिस त्याला म्हणतो. आता ही काही कारणाने येऊ शकते. मग त्याच्या संदर्भात तुम्ही तुमच्या फॅमिली फिजिशियनचा सल्ला घेतला तर तरी सुद्धा ती कंबरदुखी तुमची पूर्णतः नष्ट होऊ शकते. त्यानंतरचा एक मुद्दा येतो म्हणजे <clears throat> piriformis syndrome ज्याला म्हणतो. म्हणजे काय तर पिरिफॉर्मिस नावाचा एक स्नायू खुब्यामध्ये असतो.
आणि ह्या स्नायूला जर का स्पॅझम आला तर किंवा तो आकुंचन पावला तर तुम्हाला तशा पद्धतीची कंबरदुखी होत असते सतत. मग तसं काही लक्षण आहे का हे तुम्ही तुमच्या फॅमिली फिजिशियनकडनं खात्री करून घेऊ शकता व त्याच्यावर औषधोपचार करू शकता. त्यानंतरचा एक मुद्दा येतो म्हणजे सायटिका. आता सायटिका म्हणजे काय, तर तुमच्या कमरेच्या मणक्यामधनं एक नाडी बाहेर पडते व ती नाडी पायापर्यंत तिचा पुरवठा असतो. चेता नाडी म्हणतात त्याला किंवा नर्व म्हणतात, सायटिक नर्व म्हणून त्याला सायटिका म्हणतात. ती नर्व तुमच्या <clears throat> खुब्याच्या स्नायूमध्ये दबली जाते आणि ही जी खुब्याच्या स्नायूमध्ये जर दबली गेली तर त्या पद्धतीनं सायटिका नावाचा आजार तुम्हाला होतो, म्हणजे गृध्रसी होतो आणि त्यामुळे सुद्धा कंबरदुखी असते. म्हणजे नक्की कारण हे कळणं तुम्हाला अतिशय महत्वाचं आहे आणि सायटिकाला अतिशय उत्तम उपाय आयुर्वेदामध्ये आहे. त्यामुळं आयुर्वेदिक डॉक्टरकडे तुम्ही गेला तर सायटिका जर असेल तर त्याला तुम्हाला चांगला उपाय होऊ शकतो. त्यानंतरचा एक साधा कॉमन फॅक्टर असतो की बऱ्याच महिलांमध्ये खऱ्या अर्थानं त्यांना पोट साफ झाल्याचा आनंद मिळत नसतो. थोडीफार शौचाला झाली पण पोट असं खळखळून साफ झालेलं आहे आणि स्वच्छ वाटते, मन फ्रेश वाटते, असं ज्या महिलांमध्ये वाटत नाही त्या महिलांमध्ये तिथं वाताचा संचय होतो आतल्या आतड्यामध्ये आणि त्या वाताच्या संचयाचा परिणाम मणक्यावर होत असतो आणि अशा पेशंट्सनी जरूर आयुर्वेदिक औषधांचा अवलंब करावा. म्हणजे कॉन्स्टिपेशन जर असेल, मलावष्टंभ असेल, कॉन्स्टिपेशन हा जो प्रकार तुम्हाला जर झाला तर त्याच्यावर तुम्ही नुसतं विरेचन चूर्ण घेतलं, एखादं तुम्ही पोट साफ होण्याचं औषध घेतलं तर तसं नाही. का कॉन्स्टिपेशन आहे, कॉन्स्टिपेशनची कारणं काय आहेत नक्की, हे तो वैद्य तुम्हाला, तुमचा जो आयुर्वेदीय वैद्य असेल किंवा फॅमिली फिजिशियन असेल, हे त्याचं कारण शोधून तुम्हाला औषध देईल आणि त्यातनं तुमची कंबरदुखी कायमची नष्ट होऊ शकते. नंतर एक मुद्दा आहे तो म्हणजे ओबेसिटी. हे कारण त्यामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. बऱ्याच मुळात कसं आहे की महिलांचा जो मणका आहे आणि त्या मणक्याच्या अनुषंगाने जी खुब्याची हाडं आहेत ही मोठी असतात. पुरुषांमध्ये तसं नसतं, खुब्याची हाडं ही रुंदीनं कमी असतात आणि महिलांमधील खुब्यांची हाडं म्हणजे याला पेल्व्हिक जी कॅव्हिटी असते ही महिलांमधील जास्त असते आणि त्या मानानं पुरुषांमध्ये कमी असते आणि तो जो भार आहे, तो जो बॅलन्स आहे तो ओबेसिटीमध्ये बिघडला जातो.
आणि मग त्यामुळं परत त्या मणक्यावर जास्त प्रेशर येतं, कमरेच्या मणक्यावर, व त्यामुळं त्रास होतो. त्यामुळे हे एक कारण ओबेसिटी एक आहे. मग जर ओबेसिटीमुळे तुम्हाला कंबरदुखी असेल तर तुम्हाला ओबेसिटी कमी करणं हा एक त्याच्यावरचा कायमचा उपाय होऊ शकतो. नंतरचा एक सर्वांना, बहुतेक जणांना हा एक कारण लागू होतं, ते म्हणजे vitamin deficiency, vitamin D deficiency. विशेषतः ज्या मुस्लिम महिला आहेत, बुरखा घालून ज्या हिंडतात, त्यांच्या ह्याच्यामध्ये सूर्यप्रकाशच त्यांच्या अंगाला मिळत नाही, किंवा ज्या महिला घराच्या बाहेर जास्त पडत नाहीत, घरामध्ये जास्तीत जास्त वेळ राहतात, त्यांच्या अंगाला सूर्यप्रकाश लागत नाही. आणि जर सूर्यप्रकाश तुमच्या अंगाला लागला नाही तर तुमचं व्हिटॅमिन डी डिफिशियन्सी ही तुम्हाला अवश्य होते. म्हणजे ज्यामधनं व्हिटॅमिन डी जातं ते पदार्थ जरी तुम्ही खाल्ले तरी सुद्धा एक महत्त्वाचा फॅक्टर सूर्यप्रकाश जो आहे की त्यामुळं व्हिटॅमिन डीचं मेटॅबॉलिझम हा व्यवस्थित होत असतो. ते जर सूर्यप्रकाश तुम्हाला मिळाला नाही तर ही समस्या तुम्हाला जाणवणार. त्याचबरोबर अन्य व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स सुद्धा त्याला कारणीभूत आहे. म्हणजे कॅल्शियम जरी कमी पडलं तुमच्या खाण्यामध्ये तरी सुद्धा हा त्रास तुम्हाला, त्यामुळे हाडं भुसभुशीत होण्याचा प्रकार होऊ शकतो. त्यानंतरचा शेवटचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो तो म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स. म्हणजे पाळी जाण्याचा जो काळ असतो त्या काळामध्ये जी कंबरदुखी असते ती हार्मोन्सच्या इम्बॅलन्समुळं तुम्हाला ती जाणवते. त्यामुळे हार्मोनल इम्बॅलन्स हे एक शेवटचं कारण आहे. आता हे हार्मोनल इम्बॅलन्स असेल तर तुमच्या फॅमिली फिजिशियन किंवा तुमच्या गायनेकोलॉजिस्ट किंवा ऑब्स्टेट्रिशियन जो असेल त्याचा तुम्ही सल्ला घ्या आणि त्या पद्धतीनं तुम्ही त्याच्यावर औषधोपचार जर केला तर नक्की तुम्हाला त्यापासून आराम मिळू शकेल. तर ही मी तुम्हाला कारणं सांगितली. आता याच्यावर काय उपाय आहे, तर एक सर्वसामान्य उपाय मी तुम्हाला सांगतो. फक्त ही डॉक्टरच्या सल्ल्यानं कुठलाही उपाय जो आहे ना हा डॉक्टरच्या सल्ल्याविना शक्यतो करू नका. बऱ्याच जणांचं असे मला मेसेजेस येतात किंवा कॉमेंट्समध्ये बरेच जण उल्लेख करतात की माझं असं असं होतं, मी कुठलं औषध घेऊ. आता तसं ॲब्रप्टली एखादं औषध प्रकृती बघितल्याविना सुचवणं फार अवघड असतं. किमान तुमचं रिपोर्ट्स पाहिजे, तुमचा फोटो काय आहे, तुमचं दिसतंय कसं, तुमची प्रकृती कशी आहे, तुमच्याशी बोललं पाहिजे आणि तरच एखादं औषध तुम्हाला सुचवता येतं. प्रत्यक्ष एक्झाम करणं केव्हाही चांगलं. डॉक्टरकडे जाऊन तुम्ही एक्झामिनेशन करून घ्या, त्याचा सल्ला घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही औषध उपचार करा. असं सांगोवांगी औषध सांगणं किंवा मी तुम्हाला सांगणं किंवा तुम्ही घेणं हे सुद्धा चुकीचं आहे.
त्यामुळं तुम्ही ही जी कारणं आहेत, ह्या कारणाच्या अनुरूप तुम्हाला जे डॉक्टर योग्य वाटतात त्या डॉक्टरांचा तुम्ही सल्ला घेतला पाहिजे. आणि एक सर्वसामान्य उपाय त्याला आहे, तो म्हणजे तुम्ही बस्ती चिकित्सा करून घेऊ शकता. आता बस्ती चिकित्सा याचा अर्थ असा आहे की त्यामध्ये दोन प्रकार बस्तीचे आहेत. आता मी जास्त तुम्हाला खोलात जाऊन सांगणार नाही. तर त्यातला अनुलोम बस्ती जो आहे, हा अनुलोम बस्ती तुम्ही हा घ्यायला हरकत नाही. किंवा अनुवासन बस्ती ज्याला म्हटलं जातं, तो अनुवासन बस्ती म्हणजे तैल बस्ती असतो. हा बस्ती तुम्ही जर का नियमित घेत राहिला, म्हणजे असं नाहीये तुम्ही एकदा बस्ती घेतला की तुमचा त्रास गेला असं नाहीये. तुम्ही वर्षातनं 2 वेळा 3-3 दिवस हे बस्ती जर घेतले तर तुम्हाला अतिशय चांगला इफेक्ट त्याचा तुमच्या ह्या कंबरदुखीवर येऊ शकतो. जर का ही माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही अनेकांना ही माहिती शेअर करा, त्यांनाही त्याचा उपयोग होऊ दे. जर का आजपर्यंत माझा SHAKALYA KATTA हा चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायचं विसरू नका.